जर तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये बघायला जात नाही आहात ना, तर खरंच मला असं वाटतं, मी खूप मोठा शब्द वापरतोय, पण तुम्हाला शरम वाटली पाहिजे. कारण गदर, पुष्पा यासारखे चित्रपट करोडोंची कमाई करतात. जर अशा चित्रपटांनी चांगला कलेक्शन नाही केला ना, तर अक्षरशः मला मनापासून वाईट वाटेल. सगळ्यात पहिली म्हणजे मी या व्हिडिओची सुरुवात घोषणेने करणार आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज की जय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच्या आत्ता जा, हा रिव्ह्यू बघू नका, तिकीट बुक करा आणि चित्रपट थिएटरमध्येच बघा. कारण कुठलाही रिव्ह्यू तुम्हाला बघण्याची गरज नाहीये. हा चित्रपट उत्तम आहे, जबरदस्त आहे, कडक आहे. जे आपल्याला इतकी वर्ष ऑन स्क्रीन बघायचं होतं, ज्या प्रकारे आपल्याला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना ऑन स्क्रीन बघायचं होतं, ते सगळं ते सगळं या चित्रपटात मिळणार आहे. स्टार्ट टू एंड तुम्हाला गुजबम्स येणार आहेत, तुमच्या डोळ्यात अश्रू असणार आहेत. मी स्वतः कधी इतका इमोशनल नाही झालोय चित्रपट बघताना. म्हणजे माझे डोळे भरून आले होते लिटरली प्रत्येक सीनमध्ये. ती एंट्री सिक्वेन्स असो, तो इंटरव्हलचा आधीचा सिक्वेन्स असो की तो क्लायमॅक्सचा सिक्वेन्स असो, मी फक्त रडण्याच्या इतकं इतका लांब होतो. आणि मी अजूनपर्यंत माझ्या आयुष्यात कुठलाही चित्रपट बघताना इतका इमोशनल झालेलो नाहीये. माझ्या बाजूला बसलेले लोक अक्षरशः रडत होते. इतका जबरदस्त चित्रपट, इतका टेरिफिक एक्सपिरियन्स तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप कमी वेळा मिळतो आणि हा चित्रपट once in a lifetime experience आहे. म्हणून व्हिडिओच्या आधीच मी तुम्हाला सांगतोय की don't care about reviews. हे जे रिव्ह्यूज देणार आहेत त्यांच्याबद्दल तर मी बोलणारच आहे, पण तुम्ही जा आणि आताच्या आता तिकीट बुक करा. आता चित्रपटाच्या रिव्ह्यूकडे यायचं तर हा चित्रपट प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये टॉप क्लास आहे. टेक्निकली असो, तो इमोशनली असो, रायटिंग वाईज असो, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये हा चित्रपट सुपर्ब आहे. मी काही रिव्ह्यूज वाचत होतो, त्याच्यामध्ये खूप लोकांनी तीन star, three and half star दिलेत. मला कळत नाही हे कुठून मोठे इंटेलेक्च्युअल रिव्ह्युअर्स आलेत आणि ते कसले स्टार्स कापतायत. म्हणजे ह्या चित्रपटाला पाच मधून पाच स्टार सुद्धा कमी आहेत, पाच मधून दहा भेटले पाहिजेत असं मला वाटतं. इतका सुंदर हा चित्रपट बनवला गेलेला आहे. हे जे रिव्ह्यू देणार आहेत मला त्यांना विचारायचं आहे की तुमचं काय म्हणजे काय मेंटॅलिटी काय बाबा, तुमचं काय हिशोबाने तुम्ही स्टार देता, तुम्ही स्वतःला काय समजता, म्हणजे किती मोठी डिरेक्टर आहात तुम्ही. ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट मी ॲग्री करतो की कुठल्याही चित्रपटामध्ये थोडेफार निगेटिव्ह ॲस्पेक्ट्स असू शकतात किंवा टेक्निकली चित्रपट चांगला नसेल तर तुम्ही त्या गोष्टींना पॉईंट आउट करा. पण chhaava या चित्रपटामध्ये असं काहीही नाही आहे ज्याच्यासाठी तुम्ही स्टार काढायला पाहिजे. चित्रपटाची रायटिंग उत्तम आहे, चित्रपटामधलं डिरेक्शन उत्तम आहे, चित्रपटामधलं संगीत उत्तम आहे आणि चित्रपटामध्ये सगळ्यांचीच ऍक्टिंग उत्तम वाटली आहे, एक्सेप्ट रश्मिका मंदाना. थोडासा तिकडे प्रॉब्लेम होतो, पण त्यांनी सुद्धा चांगला परफॉर्मन्स दिला आहे. ओव्हरऑल रिव्ह्यू देणाऱ्यांना मला हेच सांगायचं आहे आणि तुम्हाला प्रेक्षकांना मला हे सांगायचं आहे, ते रिव्ह्युअर्सकडे जाऊ नका, त्यांना ऐकू नका. मी सुद्धा रिव्ह्युअर आहे, पण हा चित्रपट टेक्निकली दृष्ट्या, रायटिंगच्या दृष्ट्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये सुपर्ब आहे. तर आताच्या आता जा, परत सांगतोय, तिकीट काढा आणि once in a lifetime experience नक्की घ्या.
इतके वर्ष आपल्याला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना ज्या प्रकारे स्क्रीनवर बघायचं होतं ते फायनली फायनली इतक्या वर्षांनी बघायला मिळाले. चित्रपटामधला एंट्री सिक्वेन्स, टाळ्या शिट्ट्या पडल्या थिएटरमध्ये. आणि एंट्री पण अशी नाहीये की फक्त घोडे घेऊन आपले राजे येत आहेत आणि तिकडे ऍक्शन चाललाय. परफेक्टली चित्रपटामध्ये प्रत्येक ऍक्शन सिक्वेन्समध्ये प्रेझेंट केले. म्हणजे ऍक्शन फक्त मारामारी नव्हे तर कशी युक्ती लावली आहे आपल्याला चित्रपटाच्या प्रत्येक ऍक्शन सीनमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळतं. इतकं जबरदस्त ऍक्शन झालं. चित्रपटामध्ये डायलॉग्स आणि स्पेशली ए आर रहमानजी यांचं म्युझिक. मी आधी थोडं स्केप्टिकल होतो जेव्हा ए आर रहमानजी यांचं म्युझिक होतं, मला वाटलं अजय अतुल सरांना ही कामगिरी सोपायला हवी होती, पण पण मी कम्प्लिटली रॉंग ठरलोय. चित्रपटामधलं म्युझिक चित्रपटाला इतकं सुंदररित्या कॉम्प्लिमेंट करतो. चित्रपटामधल्या प्रत्येक ऍस्पेक्टला एलिव्हेट करण्यामध्ये चित्रपटातलं संगीत हे उत्तम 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 ठरलंय. चित्रपटाची रायटिंग सुद्धा जबरदस्त आहे. चित्रपटामधला जो ड्रामा आहे, जे पॉलिटिकल अँगल चित्रपटामध्ये त्यांनी ज्या प्रकारे ते लिहिलंय आणि दाखवलंय ते जबरदस्त वाटतं. चित्रपट कुठेही स्ट्रेच वाटत नाही, मुद्देसूद चालतं. प्रत्येक सीन सुपर्ब लिहिण्यात आलाय. चित्रपटामध्ये आपण कुठेही डिस्कनेक्ट होत नाही, चित्रपटाशी जोडून राहतो. आणि शेवटचे जे काही सीन्स आहेत, ज्या प्रकारे डिरेक्टरने त्या सिक्वेन्सेसला दाखवलंय, खरंच अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. आपल्या शंभू राजेंचे जे हाल तिकडे होतात आणि तरीही ते झुकत नाही, ते बघताना ना अक्षरशः अंगावर शहारे येतात. chhaava या चित्रपटाचा टीजर आल्यापासून सगळ्यांचीच नजर या चित्रपटाकडे होती. या चित्रपटाची खूप कॉन्ट्रोवर्सी सुद्धा झाली आणि ती होण्यासारखीच होती, कारण हिंदवी स्वराज्याचा डायलॉग स्वराज्य असं करण्यात आलं होतं. त्यानंतर एक लेजिमचा डान्स सिक्वेन्स सुद्धा होता जे लोकांना आवडलं नाही आणि ते चुकीचंच होतं. पण thanks to Laxman Utekar sir की त्यांनी या सगळ्या सगळ्या गोष्टींना चित्रपटामध्ये फिक्स केलंय. कारण जर हे फिक्स केलं नसतं तर चुकीला माफी नाही असं खरंच झालं असतं. प्रेक्षकांनी बॅश केलं असतं चित्रपटाला आणि चित्रपटाच्या कलेक्शनवर सगळ्याच गोष्टीवर एफेक्ट झाला असता. आणि थँकफुली thank God त्यांनी या गोष्टी चित्रपटामध्ये चेंज केल्या आहेत. आणि त्यामुळे आता जर मी तुम्हाला चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर हा चित्रपट आपल्या इतिहासासोबत जुळून चालतो असं वाटत नाही की त्यांनी काही चुकीचं या चित्रपटामध्ये प्रेझेंट केलंय. सो त्या बाबतीमध्ये, त्या डिपार्टमेंटमध्ये जर तुमची शंका असेल, आता तुम्ही एकदम टेन्शन फ्री होऊन हा चित्रपट बघायला जाऊ शकता. सुपर्ब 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 चित्रपट आहे. आणि आता मला आपल्या मराठी प्रेक्षकांना एक मनापासून विनंती आहे की प्लीज ॲटलीस्ट या चित्रपटाला जा, थिएटरमध्ये बघा, सपोर्ट करा. हाच हाच टाइम आहे. ॲटलीस्ट आता तरी युनिटी दाखवा, ॲटलीस्ट आता तरी हा चित्रपट बघायला थिएटरमध्ये जा, फॅमिली सोबत जा, आपल्या मुलांना घेऊन जा, त्यांना कळू द्या की आपला इतिहास, आपली ग्लोरी ही किती मोठी होती. आणि हे सगळं ऐकून सुद्धा जर तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये बघायला जात नाही आहात ना, तर खरंच मला असं वाटतं, मी खूप मोठा शब्द वापरतोय, पण तुम्हाला शरम वाटली पाहिजे.
कारण असे चित्रपट जर आपण नाही बघितले, जर असे चित्रपटांना आपण हिट नाही केलं तर खरंच आपल्या पिढीचं पुढचं डिरेक्शन कुठे जात आहे, आपलं कल्चर कुठे जात आहे. कारण गदर, पुष्पा यासारखे चित्रपट करोडोंची कमाई करतात, त्यांना करू द्या, त्या चित्रपटांशी मला प्रॉब्लेम नाहीये. पण जर अशा चित्रपटांनी चांगला कलेक्शन नाही केला ना तर अक्षरशः मला मनापासून वाईट वाटेल की यार असे चित्रपट चालत नाहीये. म्हणून प्रत्येक प्रेक्षकांना, हिंदी असो मराठी असो, आणि स्पेशली जर मराठी माणूस जर तुम्ही आहात तर जा तुमच्या फॅमिलीसोबत आणि हा चित्रपट नक्की बघा. ओव्हरऑल प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये सुपर चित्रपट झालाय आणि मी सांगू शकत नाही की माझ्यामध्ये तो ॲड्रेनल रश किती होता, तो गुजबम्स किती होते. सुपर एक्सपिरियन्स आहे. मी परत विनंती करतोय, चित्रपट थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.